GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्वच कर्मचाऱ्यांना सरसकट जुन्या पेन्शन योजनेच्या त्यांच्या मागणीला बगल देऊन सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेची हमी या सदराखाली माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी GPS ग्यारेंटेड पेन्शन स्कीम अर्थात निवृत्तीवेतन योजनेची घोषणा केलेली आहे. अर्थात ही घोषणा आणि 1982ची मूळ निवृत्तीवेतन योजना यांचा सहसंबंध नेमका काय आहे? अंतिम वेतनाच्या 50% पेन्शनचा बाता मारणारं सरकार, शासन सरकारी कर्मचाऱ्यांची निव्वळ फसवणूक करत आहे का? या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना निवृत्तीवेतन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी घोषणा विधिमंडळाच्या सभागृहामध्ये केलेली आहे. अर्थात माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली पेन्शन योजना आणि मूळची 1982ची जुनी पेन्शन योजना यांच्यामधला काय फरक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, जुनी पेन्शन योजनेमध्ये पेन्शन मिळण्यासाठी कोणतीही कपात होत नाही, तर GPS योजनेमध्ये NPS प्रमाणे 10% कपात सुरू राहते. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1982च्या जुन्या पेन्शन योजनेत OPS म्हणजेच शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन मिळण्यासाठी केवळ 10 वर्षे सेवा पुरेशी आहे. तर हायब्रिड पेन्शन योजना जी आहे, म्हणजेच माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेली जी पेन्शन योजना आहे त्याच्यामध्ये 30 वर्ष सेवेची अट असणार आहे. नियत वयोमानापूर्वी स्वेच्छानिवृत्ती किंवा सेवानिवृत्ती किंवा ज्याला आपण VRS म्हणतो घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेमध्ये 20 वर्षे सेवा पुरेशी आहे, ज्यात शेवटच्या 3 वर्षाच्या सरासरी वेतनाच्या 50% एवढी पेन्शन दरमहा मिळते. तर या हायब्रिड GPS योजनेमध्ये तसा कोणताही नियम नाही. 1982च्या जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होतात, तर 10 वर्षात नवीन वेतन आयोगानुसार पेन्शन पुनर्रचना करण्यात येत असते, ज्यात पेन्शन बेसिक जवळपास दुप्पट वाढत असतं. तर या GPS योजनेमध्ये म्हणजेच नवीन NPS योजनेमध्ये नवीन वेतन आयोगानुसार पेन्शन पुनर्रचना होण्याचा काहीही संबंध नसणार आहे. त्यामुळं ज्या पेन्शन बेसिकवर कर्मचारी निवृत्त झालेला असेल तो आजीवन त्याच बेसिकवर पेन्शन घेईल. यामुळं OPS धारकांच्या पेन्शनच्या तुलनेत 4-5 पट हा कर्मचारी मागं असणार आहे. जुन्या पेन्शन योजनेत दर 6 महिन्याला पेन्शनवर महागाई ते 5 ते 6% महागाई भत्ता वाढत असतो, तर या Gps योजनेमध्ये DA वाढ नसणार आहे. जुन्या पेन्शन योजनेत वयाच्या 85 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सरसकट पेन्शन बेसिकमध्ये 15% पेन्शन वृद्धी होत असते. 90व्या वर्षी 30% वाढ तर 100व्या वर्षी 50% पेन्शन वाढ मिळत असते. तसा लाभ या Gps रूपी हायब्रिड पेन्शन योजनेमध्ये मिळू शकणार नाही. जुन्या पेन्शन योजनेत पेन्शनचं अंशराशीकरण नियम आहे, ज्यात पेन्शन विक्री करता येते, ज्यामुळं एका विशिष्ट कालावधीनंतर पेन्शन विक्री करून एक रकमी 5 ते 6 लाख रुपये सेवानिवृत्त कर्मचारी घेऊ शकतात. तसा कोणताही लाभ या नवीन GPSमध्ये नसणार आहे. एकंदरीत Gps योजना ही जुनी पेन्शन योजना नाहीच, तर ती NPSचं दुसरं रूप आहे. Gps म्हणजे NPS 2.0 आहे. GPSच्या नावाखाली एवढा सगळा गौडबंगाल होत असताना, कर्मचाऱ्यांची फसवणूक होत असताना काही संघटना अजूनही कर्मचाऱ्यांची दिशाभूल करत आहेत, अशा पद्धतीची भावना सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांची होत असून त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. यामध्ये तथाकथित 50% पेन्शनसाठी NPS अंतर्गत 10% कपात सुरू का ठेवायची हा प्रश्न त्यांच्यामध्ये सुरू आहे. दुसरीकडं एकीकडं म्हटलं जातं की 10% कपात सुरू ठेवून 24% कपात रक्कम NSDLकडं वर्ग करा आणि दुसरीकडं म्हटलं जातं की स्वतंत्र इंडेक्स फंडची निर्मिती करा. हे असं का? आज रोजी PFRDA NSDLकडं गेलेली रक्कम जी आहे ती राज्य शासनाला Gps योजनेसाठी मिळण्याची कोणतीही तरतूद नाही. PFRDAची रक्कम तेव्हाच मिळते जेव्हा NPS समाप्त होऊन OPS लागू होते. त्याशिवाय NPS रक्कम शासन किंवा कर्मचाऱ्यांना मिळू शकत नाही. मग असं असताना सेवानिवृत्तीवेळी NSDL PFRDA आपल्याला जी 60% रक्कम देईल ती रक्कम ही इंडेक्स फंडमध्ये गुंतवणार आहेत का? कारण उर्वरित 40% रक्कम NSDL राज्य शासनाला कधीही देणार नाही, तसा कोणताही नियम नाही. एकंदरीत आपली आयुष्यभर कपात झालेली 10% रक्कम हडप करून आपल्याला Gps अंतर्गत पेन्शन द्यायची असे सरकारचे मनसुबे आहेत का? बरं, समजा आपण ती आयुष्यभराची 10% रक्कम यांना देऊन टाकली तर प्रत्येकाला 50% पेन्शन मिळणार का? हा प्रश्नसुद्धा अनुत्तरित कर्मचाऱ्यांचा आहे. ज्यांची कोणतीही कपात झालेली नाही, त्यांची NPSमध्ये रक्कमच नाही, त्यांना हे काय देणार? उशिरा नोकरीत लागलेले किंवा उशिरा सेवेत कायम झालेले, ज्यांची सेवा 10-12 वर्ष झालेली आहे त्यांना या योजनेमधून काय मिळणार? ज्यांना 20 वर्षानंतर स्वेच्छानिवृत्ती घ्यायची आहे त्यांना या योजनेमधून काय मिळणार? त्याचबरोबर जे कोणत्याही DCPS NPS कपातीविना सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना या योजनेमधून काय मिळणार आहे? याचं कोणतंही उत्तर सरकारकडं नाही आहे आणि नसणार आहे. त्यामुळं याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला तरी ते वास्तवावर टिकणारं नसणार आहे. आणि याहीपेक्षा भयंकर गोष्ट म्हणजे या तथाकथित 50% पेन्शनवर DAची वाढ मिळणार नाही, हे मात्र जाणीवपूर्वक हा विषय जो आहे तो लपवला जात आहे, जेणेकरून हे भविष्यात आता DAसाठी लढू असा घर भरण्याचा उपक्रम यांना मिळेल अशा पद्धतीची भावना सरकारी कर्मचाऱ्यांची झालेली आहे. सोबतच जर सरकारला असं वाटतं की ते या हायब्रिड पेन्शन योजनेत जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन देणार आहेत, तर मग 1982चीच जुनी पेन्शन योजना नियमावली लागू करायला काय अडचण आहे, असा सुद्धा प्रश्न सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सरकारला विचारण्यात येत आहे. या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं येत्या कालावधीमध्ये सरकारला सरकारी कर्मचाऱ्यांना द्यावी लागणार आहेत आणि जुनी पेन्शन योजनेसंदर्भातली ठोस अशी भूमिका, स्पष्ट अशी भूमिका शासनाला घ्यावी लागणार आहे. जसा धोका 2004-5 साली DCPS NPS लागू करताना झाला, त्याच पद्धतीनं NPSमध्ये लाखो कोटी रुपये मिळतील, सोबत पेन्शन असं जे स्वप्न त्यावेळी दाखवलं तसंच काहीसं आजही होतं आहे. आणि काही लोक तेव्हा जसं NPS किती छान आहे हे सांगितलं गेलं, तसंच आता देखील सांगत आहेत की GPS म्हणजेच ग्यारेंन्टेड पेन्शन स्कीम आता घोषित केलेली किती चांगली आहे हे सांगितलं जातं आहे. अशा पद्धतीची भावना सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी यांची झालेली आहे. त्यामुळं जी गत NPS DCPSची झाली होती तीच गत या हायब्रिड पेन्शन योजनेची सुद्धा होणार आहे, असं काहीसं मत सरकारी कर्मचाऱ्यांचं होतं आहे. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं, आत्ता घोषित केलेली पेन्शन योजना रास्त आहे का, की 1982ची जुनी पेन्शनच हवी? आपलं मत कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.